ॲडव्होकेट मुक्तार शेख नगरपालिकेच्या रिंगणात उतरणार, स्थानिक राजकारणात नवी समीकरणे घडण्याची शक्यता. श्रीरामपूर नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत सामाजिक कार्यकर्ते आणि जनसेवाभिमुख व्यक्तिमत्व म्हणून ओळख असलेले ॲडव्होकेट मुक्तार शेख यांनी राजकीय रिंगणात उतरायचे संकेत दिले आहेत. त्यांच्या संभाव्य उमेदवारीमुळे शहराच्या राजकारणात नवे वळण येणार असून स्थानिक पातळीवर नवी समीकरणे तयार होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मागील काही वर्षात केलेल्या समाजोपयोगी कामामुळे आणि नागरिकांमध्ये निर्माण झालेल्या विश्वासामुळे ते एक मजबूत दावेदार म्हणून पुढे येत आहेत. ॲडव्होकेट मुक्तार शेख हे प्रभाग क्रमांक 3 मधून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार असल्याची माहिती त्यांच्या जवळच्या सूत्रांनी दिली आहे. पायाभूत सुविधा, स्वच्छता, पाणी पुरवठा, आरोग्यसेवा, युवकांसाठी रोजगार असले अनेक प्रश्न हाताळताना ॲडव्होकेट मुक्तार शेख यांनी सक्रिय भूमिका बजावली आहे. विशेषतः झोपडपट्टी वस्त्यांमधील पाणी आणि ड्रेनेज संदर्भातील समस्यांवर केलेल्या हस्तक्षेपामुळे त्यांची ओळख कार्यक्षम आणि उपलब्ध नेतृत्व अशी बनली आहे. यामुळे विविध समाज घटकांमध्ये त्यांची पकड मजबूत झाली असून स्थानिकांचा विश्वास आहे की प्रभागात त्यांना मोठा पाठिंबा मिळू शकतो. काही काळापासून त्यांना अनेक पक्षांकडून पाठिंबा मिळण्याची चर्चा होती, मात्र सर्व अंदाजांना पूर्णविराम देत त्यांनी प्रभाग क्रमांक 3 मधून अपक्ष म्हणून लढण्याचा निर्णय घेतला आहे. स्थानिक मतदारांना थेट उत्तरदायी नेतृत्वाची गरज असल्याच्या भावनेला त्यांनी प्रतिसाद दिल्याचे मानले जाते. श्रीरामपूर शहरातील जलनिकासी रस्ते, वाहतूक कोंडी, पाणी पुरवठा आणि प्राथमिक आरोग्य सुविधा या मूलभूत गरजा पूर्ण करण्यात गेल्या काही वर्षात आलेल्या अडचणींमुळे नागरिकांमध्ये नाराजी आहे. मुक्तार शेख यांनी यापूर्वी अनेकदा पारदर्शक कामकाज आणि जबाबदार प्रशासन यांची गरज अधोरेखित केली आहे. ते आगामी निवडणुकीत विकास व सुव्यवस्था हा मुख्य मुद्दा घेऊन मतदारांसमोर जाणार आहेत, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. ॲडव्होकेट मुक्तार शेख हे तरुणांमध्ये लोकप्रिय आहेत. त्यांची साधी, जमिनीवरची कामं करण्याची पद्धत, तक्रारींवर त्वरित प्रतिसाद आणि सोशल मीडियावरील सक्रियता हे तरुणांना आकर्षित करणारे घटक आहेत. त्यांच्या संभाव्य उमेदवारीची चर्चा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात होत असून तरुण मतदार त्यांना बदलाचे नेतृत्व म्हणून पाहत आहेत. त्यांच्या नावाची चर्चा तीव्र होताच इतर उमेदवार आणि पॅनल्समध्ये हालचाली वाढल्या आहेत. काही गटांनी रणनीतीत बदल करण्याची चिन्ह दाखवली आहेत, ज्यामुळे प्रभाग क्रमांक 3 मध्ये स्पर्धा अधिक चुरशीची होण्याचे संकेत मिळत आहेत. आपल्या राजकीय भूमिकेबद्दल बोलताना ॲडव्होकेट मुक्तार शेख म्हणाले, "मी लोकप्रतिनिधी नाही, मी लोकसेवक होण्यासाठी आलो आहे. माझा पक्ष नाही, माझी जनता हाच माझा पक्ष आहे. 5 वर्षात लोकांना विसरणाऱ्या नेत्यांना बदल देण्यासाठी मी उभा आहे. मी वायदे करणार नाही. एक वर्षाचा कामाचा रोडमॅप जनतेसमोर ठेवणार आहे." ॲडव्होकेट मुक्तार शेख यांच्या अपक्ष उमेदवारीने श्रीरामपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत नवी ऊर्जा आणि नवे राजकीय समीकरण तयार झाले आहे. त्यांच्या अधिकृत घोषणेची शहरवासी आतुरतेने वाट पाहत आहे. इंडिया सुपर न्यूज मराठीसाठी श्रीरामपूर प्रतिनिधी इम्रान शेख.